चुकलं तुझं बाळाई रडत थाई थाई ग, रडत थाई थाई ग, ये ना माझ्या आई ग, ये ना माझ्या आई ग.
पप्पा मी व्हिडिओ चालू केला, रेकॉर्ड झालं याच्यात आता.
ए येडपाटा, काय कसं करते काय ग अंकिता ग?
आता कसं वाटतंय?
अंकिता बघा मित्रांनो, कॅमेरा चालू केलाय, काय अवघडच आहे. चुकलं तुझं बाई रडत थाई थाई ग, ये ना माझ्या आई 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 ग. कोणी परशी होते रेगा वाढली रे अशा?
कुणाच आमचीच वाटते.
आणि त्याला एक कामच नाही. मित्रांनो, चालू आहे बघा हे झाडून काढायचं, हॉल झाडून काढायचं चालू आहे. या या मी करून आलो बघा, पोरं फिरवून घेऊन येऊन. पूनम गेली आंघोळीला. आणि सगळेजण म्हणते ती पूनमला काय झालंय, काय पूनमची तब्येत कशी आहे? तर पूनमची तब्येत चांगली आहे सध्या, एकदम म्हणजे चांगली आहे. काही काळजी करू नका तुम्ही. मी कमेंट वाचल्या रात्री सगळ्यांच्या, पण काय सांगितलंय डॉक्टरांनी, तिला एक 15 दिवस 8 दिवस तिला विश्रांती घ्यायला सांगितले डॉक्टरांनी. तिची तब्येत सुधारवायला सांगितले. आणि तिला ती काय बरं मायग्रेन का काय आहे असं सांगितलंय. त्यामुळं जास्त टेन्शन घेऊ नका, कशाचा लोड देऊ नका म्हणून तिला सांगितलंय. आणि कम्प्लिटली विश्रांती घ्यायला सांगितली आहे, म्हणून मी हे सगळं करतोय. आणि बरेच जण म्हणते ती सासू सासऱ्याला बोलवून घ्या, प्रत्येक वेळेस येते तीच की तुमच्या मदतीला, मग ह्या वेळेस कशी काय आली नाही ती. तर मित्रांनो काय झालंय, सासू सासरे फोन करूच तर येते ती, पण आता ती पुण्याला गेली ती. आणि पुण्याला गेल्यामुळं ती आता रक्षाबंधनाला सगळेच येणार आहे, ती तिचा भाव, ती सासू सासरं सगळंच. आणि त्यांनी जरा त्यांच्याकडे एक गुड न्यूज आहे, त्यामुळं ते त्यांना आता बोलवणं पण शक्य नाही. त्यामुळं ते तुम्हाला कळलं रक्षाबंधनला आल्यानंतर काय गुड न्यूज आहे, किंवा एक 2-4 दिवसात कळलंच त्यांची काय गुड न्यूज आहे ती पूनमच्या भावाची.
पप्पा ती निघायला लागले.
निघायला लागले काय? तर असं आहे. तर हाय सध्या तिची तब्येत ठीक आहे, सगळं आहे. तिला गोळ्या ही दिले, त्या फक्त विश्रांती घ्यायला सांगितले पूर्णपणे आणि काही काम करू नका म्हणून तिला सांगितले. म्हणून हे मी अंकिता हे सगळं करत आहे बघा. अंकिता माझी सगळं करू लागते बघा.
अंकिता, अंकिता, तू आंघोळ केली का?
नाही.
नाही. असं आता आम्ही हॉल लोटत आहे बघा. इथंच आम्ही हॉलमध्ये झोपतो बघा. इथं जरा गार वाटतं, त्यामुळे इथंच आम्ही झोपत असते बघा. त्या मधल्या खोलीत काय होते जुन्या, तिकडे जरा उकडतंय, त्यामुळे आम्ही तिकडे झोपतच नाही बघा. इथं उकडा लागलं की ही कूलर लावतो इथलं इथं.
सगळंच निघायला लागले, खाली पडायला लागलं.
पडू तर काय करायचं?
ते निघतंय बाप्पा.
अजून नवीन आणू पुन्हा.
असले नका आणू आता निघते.
चुकलं तुझं बाळ रडत थाई थाई ग, ये ना माझ्या आई ग, ये ना माझ्या आई ग, कुठं ग इसरू तुला आई आई ग, ये ना माझ्या आई ग. घराला आईचं घर पण आहे तर सगळं आहे बघा मित्रांनो. आई जर नसेल तर लय हे होऊन जाते. आई नसेल तर घराचं घर पण सगळं निघून जातं बघा. त्यामुळं आई आहे तोपर्यंत आईला जपा. ये ना माझी आई ग, ये ना माझ्या आई ग, ये ना माझ्या आई ग.
हाय ग. आज आम्हाला सुट्टी आहे रविवारची.
आज सुट्टी.
पप्पा, असं पूर्ण लोटा घ्यायची परशा.
आता आपल्याला कालच्या सारख्या चपात्या करू थोड्या हो.
चपात्या आणि भाजी.
भाजी कशाची तर भाजी करू आपण मस्तपैकी. आज काय नाही, आज मी रिलॅक्स. उद्या आणखी जरा लवकर करून द्यायला लागेल मला काय तर, नाही तर खायला फळं बिळं तर काय आणायला सर माग तिकडून.
पप्पा, आमच्या भात असतो की भात.
भात असतो
हा.
सकाळ सकाळी तर द्यायला लागेल तुला.
होय.
काय झोप झाली नाही का जांभळ्या इथे?
उहुं. उहुं.
किती वाजता झोपली लवकर तरी पण?
8 वाजूस तर.
आम्ही फिरून आलो. काका आलो, मोना बिन आली ती उठून. तू झोपली निवांत आपली.
बापू पण नव्हता आला.
कोणाला काय माहिती ना.
नाही इकडं.
ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझ्या आई ग, ये ना माझ्या आई ग.
इकडे पण राहील.
किती ग हाल झालं तुझ पडत्या काळात, किती ग हाल झालं तुझ पडत्या काळात, चांगलं दिस आलं ग आई तू गेली ग.
पप्पा. का उघडे उचल?
किती ग हाल झालं तुझ पडत्या काळात,
इकडं लोटायचंय ती.
किती ग हाल झालं तुझ पडत्या काळात, चांगलं दिस आलं ग आणि आई तू गेली ग. आईमुळे ही जग बघायला भेटलं बघा भावांनो बहिणींनो माझ्या. त्यामुळं आईला लय जीव लावा. आई आई असो बायको असो कोण का असना, जिवंत आहे तोपर्यंत सगळ्यांना जीव लावा. एकदा का गेलं का काय नाही बघा, जिंदगीत काय नाही, माणसाच्या जिंदगीत काय नाही.
पप्पा, मी अशी इकडे निघते आणि तिथे दरवाजापाशी गोळा करते.
म्हणून असू दे. माणूस जिवंत आहे तोपर्यंत माणसाला जीव लावा. माणूस गेल्यानंतर काय उपयोग नाही बघा. आहे तोपर्यंत त्याच्यासाठी काही पण करा.
हाय ग.
ए पोरे, का जांभळं देते सर? आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला ग तू आई, तुझे उपकार फिटणार नाही. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला ग आई, तुझं उपकार फिटणार नाही. माझी आई होती, लोकांच्या बांधाला जाऊन जगवलं, म्हणून आज मला हे दिवस बघायला आले. तर म्हणून आज मी सुखानं दोन भाकर खातोय. वाईट काळात आईनं माझ्या संघर्ष केला, स्वतःचं पाणी सुद्धा प्यायला नव्हतं, इथून तिची सुरुवात होती, पण हार मानली नाही आईनं. आईनं हार मानली नाही. अनमोल जन्म दिला गाय, तुझे उपकार फिटणार नाही.